इस्लामपूरमध्ये भाजप कार्यकर्ते आणि पोलिसांमध्ये झटापट, महिला कार्यकर्त्यांकडून अंगावर डिझेल ओतून आत्मदहन करण्याचा प्रयत्न. SANGLIच्या इस्लामपूरमध्ये पोलीस निरीक्षकाच्या विरोधात भाजपच्या वतीनं आंदोलन करण्यात आलं. यावेळी भाजपच्या महिला कार्यकर्त्यांकडून अंगावर डिझेल ओतून आत्मदहन करण्याचा प्रयत्न करण्यात आला. यावेळी पोलीस आणि भाजपा कार्यकर्त्यांमध्ये झटापटीचे प्रकार देखील घडलेले आहेत. इस्लामपूर शहरामध्ये बेकायदेशीररित्या अवैध धंदे सुरू आहेत, मात्र पोलीस कारवाई करत नसल्याचा आरोप करत भाजपचे नेते विक्रम पाटील यांनी इस्लामपूर ठाण्याचे पोलीस निरीक्षकांची बदली करावी अशी मागणी केली आहे. मात्र तरी देखील अवैध धंदे सुरूच असल्याचा आरोप करीत आज इस्लामपूर तहसील कार्यालयासमोर भाजपच्या कार्यकर्त्यांनी आंदोलन केले. यावेळी आक्रमक झालेल्या भाजप महिला आघाडीच्या आशाताई पवार यांच्यासह कार्यकर्त्यांनी अंगावर डिझेल ओतून आत्मदहन करण्याचा प्रयत्न केला आणि यावेळी पोलिसांनी अडवण्याचा प्रयत्न केल्याने भाजप कार्यकर्ते आणि पोलिसांमध्ये झटापटी आणि वादावादी झाली. तर तातडीनं इस्लामपूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संजय हरगुडे यांची बदली करावी अशी मागणी करणारे इस्लामपूर भाजपच्या वतीनं ही मागणी करण्यात आली आहे.
आज या ठिकाणी SANGLI जिल्हा भारतीय जनता पार्टीच्या महिला उपाध्यक्षा इस्लामपूरच्या आशाताई पवार यांच्या नेतृत्वाखाली महिलांनी इस्लामपूर पोलीस स्टेशनचे पोलीस पोलीस निरीक्षक संजय हरुगडे यांनी या शहरामध्ये अवैध माध्यमात अवैध धंदे सुरू करण्यासाठी या शहरातील काही लोकांना प्रवृत्त केले होते. यांच्या माध्यमातून एक हजार आकड्याची खोकी या इस्लामपूर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये झालेली आहे. गुन्हेगारावर जी वचक नाही, नशाच्या गोळ्या, पावडर, गुटखा, पान, नशेचं पान अशा पद्धतीनं चालू असताना त्यांना वारंवार सांगण्याचा प्रयत्न केला, लेखी निवेदन दिलं, तरीसुद्धा हे पोलीस निरीक्षक संजय हरगुडे यांच्यावरती कोणताही परिणाम झाला नाही. महिला अधिकाऱ्यांच्या प्रचंड संतापाचे ताप त्यांच्या महिलांच्या मध्ये आल्यामुळं आज त्यांनी आत्मदहनाचा त्या ठिकाणी प्रयत्न केला. त्यानंतर इस्लामपूरचे डी वाय एस पी चव्हाण साहेब, जिल्हा पोलीस प्रमुख घोगे साहेब यांनी आमच्याशी संपर्क साधला आणि यावरती निश्चितपणे आम्ही कारवाई करू आणि कोणताही अवैध धंदे, गुंडगिरी हे सगळी मोडीत काढू अशा पद्धतीनं आम्हाला या ठिकाणी आश्वासन दिले. या राज्याचे भारतीय जनता पार्टीचे माजी अध्यक्ष वनमंत्री सुधीरभाऊ मुनगंटीवार यांनी सुद्धा जिल्हा पोलीस प्रमुख घुगे साहेब यांना फोनवर संपर्क साधून त्याबाबत त्यांनी सुद्धा या पोलीस पोलीस निरीक्षक संजय हरगुडे यांच्याबद्दल माहिती सगळी त्यांनी सांगितली. आज हा तालुका जिल्हा पोलीस प्रमुखांनी सांगितल्याप्रमाणे जर मनावरती घेतलं तर दहशतमुक्त होईल, गुंडगिरी मोडीत निघेल आणि सर्व अवैध धंदे बंद पडतील असा विश्वास आम्हाला या ठिकाणी निर्माण झालेला आहे.
इस्लामपूर शहरामध्ये गुन्हेगारी वाढलेली आहे.
महिलांचं चाललंय, भावना पाठवले सगळ्या त्यांना पण पाठवू, तुम्हाला पण पाठवू.
नशेचं पान, अवैध धंदे, मटका, जुगार. जर तुम्ही इस्लामपूर शहरामध्ये कुठेही बघितलं तर शिराळा नाक्यावर वगैरे तर एवढे ते पान खाऊन मुलं बसलेले असतात. तिथून मुलींना जाण्याची पण सोय नाहीये, मुली पण तिथून जाऊ शकत नाही. मग दिवसाढवळ्या हे असं होत असेल तर याला कारणीभूत कोण आहे? पोलीस निरीक्षक असून इथे तुम्ही पी ए असून ए पी असून तुम्ही इथे काय करता? तुम्ही लक्ष का देऊ शकत नाही इस्लामपूर शहरामध्ये? ह्याच्या अगोदर इथे असं कधीच होत नव्हतं, कधीच. याच्या आणि आम्ही आठ दिवस झाले निवेदन दिले, तर त्याच्यावर आम्ही डी वाय एस पी साहेबांना निवेदन दिले, पोलीस स्टेशनला हरुगडे संजय हरुगडे साहेबांना निवेदन दिले. संजय हरुगडे साहेब तिथे गेल्यानंतर अजिबात कोणतीही तक्रार घेत नाही. त्याच्यावर कोणीही तिथे जाऊ दे तक्रार देण्यासाठी, ते कधीही त्याच्याकडे लक्ष देत नाही. हे असं का? त्यांच्या ते आल्यापासून इथे गुन्हेगारी वाढलेले आहे इस्लामपूर शहरामध्ये. आम्ही निवेदन देऊन सुद्धा त्याच्यावर कोणतीही कारवाई होत नाहीये.
काय झालं तहसीलदार पण ऐकून घेत नाही.
अवैध धंदे वाढले आहेत, मटका जुगार हे पण वाढलेले आहेत. ते आटोक्यात का तुम्ही आणत नाहीये? ते तुम्ही आटोक्यात आणलं पाहिजे. जर हे निवेदन तुम्ही नाही आता तुम्ही नाही पूर्ण केलं तर पंधरा मिनिटात आमच्या बीजेपीच्या सर्व महिला इथे आत्मदहन करणार आहेत. त्याच्याबरोबर आमचे विक्रम भाऊ जे आहेत तेही आहेत.
जे आंदोलन झालं ते पूर्णपणे स्टंटबाजी करायचा प्रयत्न केलेला आहे आणि कुठल्या पक्षाचा पूर्ण पक्ष नव्हता तो, ठराविक चार लोक होती आणि त्यांना स्वतःचा स्वार्थ साधण्यासाठी त्यांनी ते आंदोलन केलेलं आहे. आमच्या विरोधात बोलून टी आर पी मिळवायची पोलिसांच्या विरोधात. माझा पो आमच्या इस्लामपूर पोलिसांच्या हद्दीमध्ये पूर्णपणे अवैध धंदे बंद आहेत आणि असे कोणते धंदे नाहीत, परंतु यांना राजकीय स्वार्थ साधण्यासाठी किंवा पोलिसांच्या बोलल्यावर जरा टी आर पी वाढते ह्या दृष्टीने यांचे कार्यक्रम सुरू आहेत. असं कुठलाही प्रकार नाही आहे. लोकांच्याकडे आम्ही आवाहन सुद्धा केलेलं आहे की आम्हाला अवैध धंद्याविषयी माहिती द्या, गोपनीय नाव ठेवलं जाईल आणि त्याप्रमाणे आम्ही कारवाई करत आहोत.
योग्य आणि चांगलं काम असताना आज भाजपच्या माध्यमातून तुमच्यावर जो आरोप केला तो तू तो सत्य आहे का असत्य आहे, अशा माध्यमातून तुम्ही काय माध्यमाशी बोलू शकता?
नाही, असं माझे जे आरोप केलेले पूर्णपणे त्यांनी खोटे आहेत, परंतु त्यांनी एखाद्या अधिकाऱ्याचं नाव घेऊन असं जे बदनामी करायचा प्रयत्न केलेला आहे त्याच्या वरिष्ठाशी बोलून मी त्याच्यावरती मानहानीचा दावा टाकणार आहे. आणि नागरिकांना सुद्धा आवाहन आहे की इस्लामपूर पोलिसांच्या हद्दीमध्ये कोणतीही चुकीची घटना घडत असेल तर त्यांनी आमच्या संपर्कात यावं, आम्ही त्याच्यावरती कारवाई करत आहोत. आणि जे असे चुकीचे काही लोक आहेत त्यांच्या भूलथापांना बळी पडू नका.
Bureau report, S B N Marathi, Islampur.